हे रोड आहे बरं का, हे धरण नाही आहे. हे धरण इकडे उजनी धरणाचा बॅकवॉटर पट्टा आहे हा. आणि ही मधला जो पूल आहे इंग्रजांच्या काळातला आहे. 75 वर्षात कुठल्या सरकारला सुचलं नाही एवढा मोठा जॉईंट करणारा, म्हणजे हा मोठा शॉर्टकट आहे करमाळ्याला जायला. पण हे धरण नाही आहे, हे रोडवर आलेलं पाणी आहे. नाही तर तुमचा गैरसमज व्हायचा की धरणाचं पाणी, बिलकुल नाही, हे पावसाचं पाणी आहे. आणि हा जो ब्रिज दिसतोय तो इंग्रजांनी बांधलेला आहे. भारत सरकारचं किंवा आपल्या राजकीय नेत्यांचं कुठलंही योगदान ह्याच्यामध्ये नाही आहे. योगदान फक्त एवढंच आहे ह्यांचं की ह्यांनी अजिबात लक्ष दिलं नाही ह्या पुलाकडं. फक्त इलेक्शन पुरतं तुम्हाला सांगितलं जाईल की बुवा हा रोड आम्ही बनवून देऊ, त्यानंतर 5 वर्ष कोले. आलं का लक्षात? कोले म्हणजे कोल्हे, कोल्हे, कोल्हे नाही, कोलणे मराठीत, त्याला मराठीत शब्द आहे कोलून टाकायचा. ते जनतेला कोलून टाकण्याची काम आहेत. तर आणि धोका लिहिलेलं आहे बरं का वरून अजून की पुलावर धोका आहे म्हणून, आणि रोड तर चालू आहे. हा डिस्कळ ते करमाळ्याकडे जाणारा हा पूल आहे आणि हे उजनी धरणाचा बॅकवॉटर पट्टा आहे. दोन्ही बाजूला भरपूर पाणी आहे. देवाची मेहरबानी राजकारण्यांची नाही आहे. पण हे ब्रिज अतिशय सुंदर आणि चांगला ब्रिज, पण ह्याचं दुरुस्तीकरण करण्याची ताकद ह्या राजकारण्यांमध्ये नाही आणि मानसिकता बी नाही आहे. आणि इथं काय होतं आहे, इथं दुरुस्ती करायचं म्हणलं तर वाटा मिळतो का नाही हा मोठा प्रॉब्लेम आहे, आहे ना. तर इथले जो कोण आमदार खासदार असेल या एरियातले, त्यांनी ही क्लिप थोडं तिथपर्यंत पोहोचवा की जेणेकरून त्यांना थोडीशी लाज वाटली पाहिजे की मतदान मागायला येत आहे, पण सुखसुविधा द्यायचं कारण प्रतिनिधी म्हणून आम्ही, आमचे प्रतिनिधी म्हणून आमचे काही प्रश्न मांडता येतील ह्या हिशोबाने.
पण नाही काय फरक पडत, कारण इलेक्शन पुरतं ते राजकारणी घाबरतात. आणि घाबरत म्हणण्यापेक्षा इलेक्शन पुरतं जनतेची, तुमची जनता द मोठी जनता जनार्दन हे फक्त इलेक्शन पुरतं आहे बरं का, 5 वर्ष नाही है ना. तर मेहरबानी करा, थोडीशी क्लिप बी पाठवा पुढं, लोकांना कळू दे की <laughs> इलेक्शन पुरतं आहे हो काही. हा, हे खाली बघा खाली, हा, भीती वाटते का डायरेक्ट नदीत जाते का काय, है ना, धरणात जातोय का, एवढे मोठे खड्डे आहेत आणि कुठल्या पाण्यात किती मोठा खड्डा आहे हे काय माहीत नाही काय. आणि लोक बी इकडची शंड आहेत, ह्यांना बी कळायला पाहिजे की मतदान देताना 100 वेळा विचार करायला पाहिजे ह्यांनी, है ना. ठीक आहे, चलो मित्रांनो, जैशी करणी वैशी भरणी म्हणायचं, जे आली आहे भोगाशी असावे सादर, काय नाही काय असेल तर. जय हिंद.